ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर महापालिका निवडणूक महायुती एकत्र लढवणार, जागा वाटपात भाजपच मोठा भाऊ, खासदार धनंजय महाडिक. कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट अशी महायुती म्हणून लढणार आहोत, अशी माहिती भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली.
महाडिक म्हणाले, महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीला महायुती म्हणून एकत्रित व एका विचाराने सामोरे जाणार आहोत. याबाबत वरिष्ठ पातळीवर निर्णय घेतला आहे. जागा वाटपाचा फॉर्म्युला अद्याप निश्चित झालेला नाही. मात्र गेल्या सभागृहात भाजप आणि ताराराणी आघाडी मिळून तेहतीस जागा होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या चौदा जागा होत्या, तर शिवसेनेच्या चार जागा होत्या. आता उरलेल्या जागांचे वाटप होईल. भाजपमधून काही नगरसेवक शिवसेनेत गेले असले तरी त्या जागा भाजपकडे राहतील. मेरिट असणाऱ्या उमेदवारांना तिकीट दिले जाईल. भाजप या निवडणुकीत तीस टक्के जागा तरुण उमेदवारांना देणार आहे. उत्तर विधानसभा मतदारसंघातील जागांमध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांचे तर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार अमल महाडिक यांना प्राधान्य राहील. पक्षाचा जाहीरनामा यावेळी आम्ही जनतेतून घेणार आहोत. नागरिकांना सूचना पाठवण्याचे आवाहन करणार आहोत, असंही खासदार महाडिक म्हणाले. महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीत घटक पक्षांमध्ये समान जागा वाटप होईल. मात्र जागा वाटपात महायुतीत भारतीय जनता पक्षच मोठा भाऊ आहे, हे मात्र निश्चित आहे. मोठा भाऊ म्हणून आम्ही जबाबदारी सांभाळत आहे, अशा शब्दात खासदार धनंजय महाडिक यांनी जागा वाटपाबाबत भाष्य केले.